व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय शेखर निकम सर, विभाग नियंत्रक श्रीयुत बोरसे, जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष रोहनजी बने, विवेकजी शेरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय माझ्यासोबत आलेले माझे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, गेले कित्येक वर्ष संगमेश्वरचं हे बसस्थानक नूतनीकरणाच्या प्रतीक्षेमध्ये होतं. शेखर सरांनी इथं सांगितलं की राज्याचा उद्योग मंत्री झाल्यानंतर MIDC मार्फत हे बसस्थानक नव्यानं बांधण्यात आलं. पण सर, याचं खरं श्रेय जर कोणाला जात असेल तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जातं, हे देखील मला प्रामाणिकपणाने सांगितलं पाहिजे. माननीय शिंदे साहेबांनी मला राज्याचं उद्योग मंत्री केलं. ते राज्याचे मुख्यमंत्री होते आणि परिवहन विभाग त्यांच्याकडेच होता. आणि परिवहन विभाग त्यांच्याकडे असताना एकदा अचानक त्यांनी मला बोलवलं आणि मला त्यांनी सांगितलं की जसं समृद्धी महामार्गाला MIDC न 1500 कोटी रुपये दिले, तसे परिवहन विभागाला 600 कोटी रुपये देण्याची जबाबदारी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून तुझी आहे. पुढच्या 8 दिवसामध्ये 600 कोटी रुपये आपण दिले, पण 600 कोटी रुपये देत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली की राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी काम करत असताना रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री देखील आहे आणि म्हणून यातला काही निधी हा रत्नागिरी जिल्ह्यासाठी घेण्याची परवानगी आपण मला द्यावी. आणि सढळ हस्ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला परवानगी दिली. म्हणूनच संगमेश्वरचं नूतनीकरण झालेलं नवीन बसस्थानक आज आपण लोकांसाठी लोकार्पित करू शकतो आणि म्हणून हे सगळं श्रेय माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. सरांनी सांगितलं आता सावर्ड्याचं काय, रत्नागिरी झालं, हे राजापूर झालं, लांजा झालं, रत्नागिरी झालं, संगमेश्वर झालं, आता सर नक्की सावर्डा आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. सावर्ड्याचं देखील बसस्थानक अतिशय चांगल्या पद्धतीने आपण बांधू, कारण शेवटी ही सुविधा आहे आणि ही सुविधा कोणासाठी आहे तर ग्रामीण भागातनं शहराकडे येणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत, जे तरुण वर्ग आहेत, जे ज्येष्ठ लोक आहेत, त्यांच्यासाठी ही सुविधा अतिशय महत्वाची आहे. मी सकाळी देखील ST महामंडळाच्या एका कार्यक्रमामध्ये होतो. मी त्या कार्यक्रमाला असताना हे देखील सांगितलं की मी असेल, शेखर सर असतील, व्यासपीठावरची सगळीच मंडळी असतील, त्यांचं STचं नातं हे अतिशय जवळचं नातं आहे. आज ठीक आहे, आज या सगळ्या गाड्यांचा ताफा तुम्हाला बघायला मिळतो, आम्ही गाड्यात बसलेले तुम्हाला बघायला मिळतात, परंतु ज्यावेळी आमच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली त्याच्या अगोदर आमच्या नशिबामध्ये जो संघर्ष होता तो संघर्ष करताना आम्ही देखील सगळे एसटीतच प्रवास केलेले कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे एसटीचं आमचं नातं हे अतिशय जवळचं आहे. मला तर आठवतं, मी रत्नागिरीला कॉलेजला येताना सकाळी 6, 6:30च्या वळके पाली रत्नागिरी गाडीमध्ये बसायचो आणि कॉलेजला यायचो आणि संध्याकाळी 9:30ची जी गाडी होती पुन्हा एकदा कोल्हापूरला जाणारी त्या गाडीत बसून मी परत पालीत उतरायचो. त्याच्यामुळं हा संघर्ष करत असताना ST देखील हे कनेक्टिव्हिटीचं फार मोठं साधन होतं, इकडून तिकडे जाण्याचं फार मोठं साधन होतं. आणि ती ST आणि STची बसस्थानकं ही चांगली असली पाहिजे, ही प्रामाणिकपणाची माझी भूमिका होती. म्हणून संपूर्ण जिल्ह्यातली बसस्थानकं, मग खेड पण असेल, खेडच्या बसस्थानकाचं देखील काम सुरू झालेलं आहे. पण बसस्थानकं बांधल्यानंतर बोरसे साहेब त्याच्यामध्ये एसट्या देखील चांगल्या असल्या पाहिजे, बरोबर आहे की नाही? माझी कोणाबद्दल तक्रार नाही आणि तक्रार करून आपण सांगणार कोणाला, आम्ही शासनामध्ये काम करतो. आता आपण हे एवढं चांगलं बसस्थानक इथं बांधलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण होती ती महिला भगिनींची होती. आपण शौचालय स्वच्छ ठेवली पाहिजे, आपण शौचालयाचा मेंटेनन्स देखील स्वच्छ ठेवला पाहिजे, कारण पुरुष मंडळींचं मी समजू शकतो, पण ज्या महिला भगिनी आहेत त्यांना योग्य तो न्याय देण्याची जबाबदारी ST महामंडळाने घेतली पाहिजे. आणि म्हणून मी स्पष्टपणाने सांगतो की 15 दिवसात, दर 15 दिवसानं कधीही मी कुठच्याही बसस्थानकावर जाऊ शकतो. त्याच्यामुळे शौचालय ही अतिशय स्वच्छ असणं गरजेचे आहे. इन्फेक्शनचं सगळ्यात मोठं कारण जर कुठचं असेल तर तुमची ST महामंडळाची शौचालय आहे. त्याच्यामुळे ही शौचालय चांगली ठेवणं, या संपूर्ण इमारतीचा मेंटेनन्स ठेवणं ही काळाची गरज बनलेली आहे. आता साधं उदाहरण सांगतो, ST तोट्यामध्ये, ST तोट्यामध्ये, ST तोट्यामध्ये, बरोबर आहे की नाही? त्या लाईटची काय आता गरज आहे लावलेल्या? सगळ्या ट्यूबलाईट दिवाळीसारखं लाइटिंग केलेलं आहे, त्याची काहीच गरज नाही. आज एवढं चांगलं व्हेंटिलेशन आहे, आज एवढं चांगलं वातावरण आहे, सूर्य आहे, चांगल्या पद्धतीचा प्रकाश आहे, मग अशा वेळी आपण 100 ट्यूबलाईट पेटवून ठेवलेले आहेत. ह्या ट्यूबलाईट पेटवल्यानंतर याचं मीटरमध्ये बिल येतं, याचं भान देखील अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे. जिथं आवश्यक आहे तिथं सगळ्या गोष्टी करा. मी या मंडपातला फॅन लावू नका असं म्हणणार नाही. तिथे सगळे माझे जे सहकारी बसलेले आहेत, गाडीतनं प्रवास करणाऱ्या माझ्या महिला भगिनी आहेत, त्यांच्या डोक्यावर जो फॅन आहे तो लावू नका मी असं म्हणणार नाही. पण जिथं ट्यूबलाईटची आवश्यकताच नाही, एवढा चांगला प्रकाश आहे, तिथं आपण सगळं लाइटिंग करून ठेवलेलं आहे. आणि मग आपण सांगतो की ST महामंडळ तोट्यात गेलेलं आहे. आता हे लाईटचं बिल कोण भरणार आहे? आपणच भरणार ना. म्हणून ही शिस्त लावा की ज्यावेळी सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीचा असेल त्यावेळी सगळे लाईट बंद असले पाहिजे. सगळे लाईट बंद असून ते काय तुमचं फॅन चालू ठेवा, त्याच्यामुळे थंडाई मिळेल. परंतु या सगळ्या काटेकोर पद्धतीनं आपण जर गोष्टी पाळल्या, थोड्या थोड्याशी बचत आपण जर केली, 5-5 10-10 रुपयाची बचत आपण केली, तर आपण ज्याला एक म्हण आहे थेंबे थेंबे तळे साचे, फार मोठा आर्थिक संच त्याच्यातनं निर्माण होऊ शकतो आणि बचत देखील होऊ शकते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु याच्यामध्ये कर्मचारी किती लक्ष देतात मला माहित नाही. याच्यामध्ये आमचे कर्मचारी ड्रायव्हर म्हणून जे आहेत ते किती लक्ष देतात मला माहित नाही.
वाहक किती लक्ष देतात मला माहित नाही. मला त्यांना देखील एक विनंती करायची आहे की रत्नागिरीच्या डेपोमध्ये गेल्यानंतर मला ज्यावेळी सगळं अस्ताव्यस्त पडलेलं मिळालं, त्यावेळी माझ्या कर्मचाऱ्यांना देखील जसं बोरसे साहेबांच्या केबिनला एसी आहे तसं माझ्या कर्मचाऱ्यांच्या झोपायच्या ठिकाणी देखील आणि महिला भगिनींच्या विश्रांतीच्या ठिकाणी देखील एसी लावला गेला पाहिजे हे मी निर्देश दिले आणि ते सगळं वातानुकूलित करून दिलं. परंतु हे तुमच्यासाठी आहे, त्याची आपण निगा राखली पाहिजे, ते चांगलं ठेवलं पाहिजे. काल परवा मी एसटीच्या सगळ्या आढाव्याच्या संदर्भात काही मंडळींना जेव्हा बोलवलं होतं तसं अनेक लोकांनी चांगल्या भिंतींवर थुंकून पिचकारे मारलेले फोटो देखील मला दिलेले आहेत त्या रहाटा घरामध्ये. मग ते करायचं कशाला? एवढे चांगले पैसे खर्च करायचे. आता सरांनी सांगितलं 3 कोटी रुपये आपण खर्च केले, 3 कोटी रुपये करून चांगल्या चांगल्या भिंती उभ्या करायच्या. मला स्पष्टपणाने इथं सांगितलं पाहिजे बोरसे साहेब, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. आज 3.5 कोटी रुपये म्हणजे 3.5 रुपये नाही आहेत, 3.5 कोटी रुपये खर्च करून जेव्हा आपण सुविधा करून देतो त्याची निगा जसं राखणं आपली जबाबदारी आहे, कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे, तसं फिरणाऱ्या लोकांची देखील जबाबदारी आहे. काही विकृत प्रवृत्तीची जी लोक असतात, एसटी मध्ये हा चांगला अनुभव येतो आणि मी तर अनेक वेळा बघितलंय, एसटीच्या सीटवर बसल्यानंतर काहीतरी हाताला चाळा लागतो म्हणून ते सीट पण फाडतात. त्याच्यातनं काय त्यांना आसुरी आनंद मिळतो मला माहित नाही, किंवा समोर काहीतरी असतं त्याच्यावर काहीतरी घाणेरडं लिहून द्यायचं. ही विकृती आहे, ही विकृती ठेचून काढली पाहिजे आणि त्याच्यासाठी एसटी महामंडळाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आज एसटी ज्या पद्धतीने रस्त्यांवर धावते, आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 50 ते 60 लाख लोक दर दिवशी एसटी मधनं प्रवास करतात. तसाच प्रवास मंडणगड, दापोली, खेड पासून राजापूर तालुक्यातली सगळी लोक, 9च्या 9 तालुक्यातली लोक या एसटी मधनं प्रवास करतात. परवा मला शेखर सरांचा फोन आला होता, ते मला म्हणाले जिल्ह्यामध्ये नवीन बसेस आल्या, तुम्ही पक्षपातीपणा केला, मला एकही बस दिलं नाही. भविष्यामध्ये कुठच्याही लोकप्रतिनिधीचा असा तक्रारीचा सूर डीसी साहेब असता कामा नये. जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे, थोडं फक्त आपण लक्षात ठेवावं. जे काही येईल त्याचे 5 मतदारसंघामध्ये समान वाटे झाले पाहिजे. इथं देखील गरीब जनता राहते, इथं देखील गरीब लोक राहतात, इथं देखील महिला भगिनी एसटीनं प्रवास करतात. त्याच्यामुळे आता नवीन ज्या 20 गाड्या येणार आहेत त्या समप्रमाणात तुम्ही वाटप केल्या पाहिजे. तुम्ही काय राजकीय कार्यकर्ते नाही, तुम्ही काय आमचे जिल्हा प्रमुख नाही, तुम्ही आमचे काय तालुका प्रमुख नाही, तुम्हाला काय आमच्या पक्षानं असं सांगितलेलं नाही, तुम्ही आमच्या पक्षाचं काम केलं नाही तर तुमची बदली करू. त्याच्यामुळं आपण लोकांशी बांधील आहोत, आपण जनतेशी बांधील आहोत. अशा पद्धतीनं एसटी महामंडळाचं काम करणं गरजेचं आहे. आज शेखर सरांच्या मनातली अजून एक गोष्ट सांगतो जी माझ्या मनामध्ये आहे. आपल्याला वाटलं आपण कुठच्याही गावातली एसटी बंद करून टाकतात, तुमचे जे काही डेपो मॅनेजर असतात ते.
पण तुमची ST ही 2-2 तास उशिरा येऊन काही लोक मनमानी करून बंद करून टाकतात, याच्यावर देखील बंधन असलं पाहिजे. भारमान नाही म्हणून तुम्ही गाड्या बंद करून टाकता, याच्यावर देखील बंधन असलं पाहिजे. आज आपण हे उपहारगृह काढलंय, हे 2 वर्ष असं बंद राहून उपयोगाचं नाही. 8 दिवसामध्ये त्याचं टेंडर काढा आणि माझ्या महिला बचत गटाला ते जे कॅन्टीन आहे ते चालवायला द्या. त्याच्यासाठी राजकीयच कार्यकर्ता पाहिजे अशातला काय भाग नाही. अनेक लोकांना आम्ही सगळ्यांना सक्षम केलंय, पण महिला भगिनींनी जर ते कॅन्टीन चालवलं, आपल्या कोकणातल्या महिला भगिनींच्या हाताला जी चव आहे त्या चवीसाठी लोक या कॅन्टीनमध्ये खायला येतील, तर ती देखील प्रक्रिया आपण सगळ्यांनी मिळून ताबडतोब सुरू केली पाहिजे. आणि आनंदाची गोष्ट सांगतो की कालच माझी प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत त्यांच्याशी चर्चा झाली. चांगली संख्येची ST म्हणजे 20 असतील, 22 असतील, 50 असतील, त्या एसट्या आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला मिळणार आहेत आणि त्याच्यातनं ग्रामीण भागातल्या प्रवासाचा मार्ग आहे त्याच्यापेक्षा सुखकर होणार आहे. आपल्याकडे एसट्या कमी आहेत म्हणून आपण तक्रार करतो, मध्ये आपण ड्रायव्हर कमी आहेत म्हणून तक्रार केलेली होती, पण या सगळ्या तक्रारी आता दूर झालेल्या आहेत. नवीन बांधकामं नाहीत म्हणून तुमच्या तक्रारी होत्या. आता जिल्ह्यामधली बस स्थानकं देखील अतिशय दिमागदार पद्धतीने ज्यावेळी उभे राहतात त्यावेळी त्याचा मेंटेनन्स करणं आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त एसट्या आणणं ही जशी माझी आणि शेखर सरांची जबाबदारी आहे तशी तुमची देखील जबाबदारी आहे. तुम्ही देखील पाठपुरावा केला पाहिजे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय ग्रामीण भागातल्या गरीबातल्या गरीब माणसाशी निगडीत आहेत, महिला भगिनींशी निगडीत आहेत. म्हणून या सुविधा चांगल्या पद्धतीच्या देणं ही शासनाची जशी जबाबदारी आहे तशी अधिकाऱ्यांची देखील जबाबदारी आहे. याचं भान आपल्या सगळ्यांना, तुम्हाला, मला, आमदार साहेबांना, सगळ्यांना असलं पाहिजे. आणि मला इथल्या ग्रामस्थांना, सरपंचांना देखील एक सूचना माझा विनंती करायची आहे. निवडणूक जवळ आल्यामुळे आदेश काही देऊ शकत नाही, आदेश दिला तर नाराज कोण कोण झाले तर अडचण होईल, म्हणून विनंती करतो, ही इमारत आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आहे, ही इमारत आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आहे, आपल्या पंचायत समिती गणामध्ये आहे, त्याच्यामुळे ही इमारत देखील स्वच्छ आहे तशी राहिली पाहिजे. यासाठी देखील ग्रामपंचायतीनं, पंचायत समितीनं आणि जिल्हा परिषदेच्या निवडून येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. कारण शेवटी पैसे खर्च करून ज्यावेळी चांगल्या इमारती एक एक दोन दोन वर्षामध्ये परत मेंटेनन्सला येतात त्यावेळी तुमच्यावरचा विश्वास नाही, आमच्यावरचा जनतेचा विश्वास उठणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रिया ग्रामपंचायतीनं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं कराव्या एवढी ग्रामपंचायतीला देखील विनंती करतो. या बस स्थानकाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि या बस स्थानकातनं चांगल्यात चांगली सेवा माझ्या ST मधनं फिरणाऱ्या सगळ्याच जनतेला मिळावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.